अचानक पाऊस आल्यामुळे कशी तारांबळ उडल्या बघा. ते पाणी पाणी झालं एवढं, सेमी झालं सर्व आणि फायनल झोपायच्या आधी बघा असं. हे महाराष्ट्र केसरी राजू ड्रायव्हर.
2 दिवसानं फायनल घेऊ, पण ह्याच पाठी
तुमचं म्हणणं काय?
2 दिवसानं फायनल घेऊया.
पण फायनल
डबल येणाऱ्या गाड्याची भाडं द्या, येणाऱ्या फायनलच्या गाड्याची. फायनल येऊ दे 2-3 दिवसांनी. नसेल स्पेशल फाट्या आता तुम्ही तुमची तयारी आहे रोलिंग फिरवायची.
आणि पैसे द्यायचं म्हणलं की पैसे नको होय.
हा.
पैसे नको होय.
पैसे पाहिजे तीच की आता बी द्या आणि 2 दिवसांनी फायनल पळवा घेऊ. तुमची इच्छा आहे ना, या फाटला फायनल होणार. काल रोलिंग केलंय तुम्ही.
तुम्हाला काय वाटतं, होईल का नाही?
भाडं देऊन आणि पळवा की डबल फायनल.
तुम्हाला आत्ता काय वाटतं, आत्ता पळेल इकडे?
तुमचा एक एक आणून झुपा घेऊ.
तुम्ही गाडी आणणार का?
हो, आणणार.
तुमचं राहिलं का एक तरी? कुठली राहिली? कुठली राहिली?
नखरे राहिला.
असं गमतीदार व्हिडिओ करतोय आम्ही. हे समालोचक बसले बघा भिवून. तर काय म्हणणं आहे बबलू चाचा का?
पाऊस पडला इथं, त्यामुळं आम्ही आजींच्या पाण्याखाली थांबलोय. फायनल उद्या सकाळ कमिटी काय म्हणते त्याच्यावर ठरवलं जाईल. बऱ्यापैकी उद्या सकाळ होणार नाही. फायनल आता इथं बहुतेक वाटून देण्यात येणार आहे बहुतेक.
होय.
त्यामुळे आज पाऊस भरपूर आलाय. फायनलला सकाळपासून बैलगाडी मालकांनी चांगला प्रतिसाद दिलाय त्यांचे.
बोला, समालोचक काय म्हणते?
आज या ठिकाणी विंग मैदान चालू होतं, फायनलला आलाय पाऊस, त्यामुळे फायनलचं बक्षीस वाटून दिलं जाणार आहे. गट सेमी या दोन्ही गटाला पाऊस नव्हता. गट सेमीला चांगला प्रतिसाद दिला बैलगाडी मालकांनी, त्याबद्दल बैलगाडी मालकांचं अभिनंदन आहे. मैदान अतिशय उत्कृष्टरित्या संपन्न झालं. फक्त आता निसर्गापुढं कोणाचंच काय चालत नाही. पाऊस आला त्यामुळे बक्षीस वाटून दिलं जाणार आहे.
मैदान कसं झालं?
मैदान अगदी व्यवस्थित, शिस्तबद्ध, चांगलं संपन्न झालं. कोणावर अन्याय झाला नाही.
अजून काय सांगाल?
अजून काय नाही, अशीच मैदान इथून पुढं सकट ह्या फाटी व्हावी अशी सगळ्या बैलगाडी मालकांची, समालोचकांची अपेक्षा आहे. इथून पुढं अशीच पारदर्शक मैदानं झाली पाहिजे.
या आहेत बघा, राणी चाय म्हणून प्रसिद्ध आहेत.
या खूप वर्षापासून असतात. काय मावशी, काय सांगाल, पावसामुळे काय तुमचं नुकसान झालं का?
त्याचा माणसाने फार खर्च केलाय, पावसात काय करणार?
अड्डा कसा झाला?
एकदम मस्त.
एकदम मस्त. हे देरवळे गावचे सिंगम बाबराव. बाबनाना, कसं झालं मैदान? एक गुलालवाला आहे. तुमचं कसं काय, गुलाला धंदा झालाय काय? कसा झालाय?
दुसरा.
ही आता बघू शकता, आमचीच गाडी इथे लाईव्हची अडकल्या, कशी काढायची ही चिंता चालू आहे. यात नंबर ट्रॅकर मी आमच्या गाडीची आता अवस्था अशी. मंडपवाला बघा ह्यो. मंडपवाला, काय तुमचा हाल?
हाल हो बेहाल आहे.
कसं वाटतंय?
बेहाल आहे. कोण आहे?
पावसाचे कसं वाटतंय बैलगाडी?
कोण आहे?
बरोबर आहे.
काय नाही, असू द्या, फक्त बैलगाडी मालकांना.
कसं वाटतंय तुम्हाला ते मंडप बॅरिगेट काढताना काय तुम्हाला त्रास?
आम्हाला दरवेळेसच त्रास होतो, पण विषय इथं
पण पाऊस आल्यावर कसं होतं?
पाऊस आल्यावर आता सगळ्यात आधी मैदानात आम्ही येतो, सगळ्यात शेवट आम्हीच जातो. पण
आज काय हाल? पाऊस वाढतोयच बघा.
पाऊस वाढला तरी.
बरं, तुम्ही काय सांगाल आता मैदान कसं झालं?
मैदान जर झालं, कमिटी एक नंबर. आतापर्यंत त्यांनी 4 मैदानं घेतली, चारही मैदानाचा हे चौथं मैदान आहे माझ्या मते. 4 मैदानाचं 3 वेळा बॅरिगेटिंग मंडप वगैरे आपण केलेलं काम वगैरे, त्यांचं निर्णय वगैरे सगळं चोख असते. फक्त आता निसर्गानं साथ दिली नाही, हा विषय निसर्गाच्या बाबतीत राहिला. कमिटीनं आमचं बॅरिगेट वगैरे काय मोडलं तोडलं तर ते वेल्डिंग करून वापरता येईल, पण एकदा बैलाला दुखापत वगैरे काय झाली तर परत ते बैलगाड्या मालक, कमिटी यांना सगळ्यांनाच त्रास होतो. त्यामुळं कमिटी जी आहे ती योग्य निर्णय घेईल, ती बैलगाडी मालकांनी सर्वांनी मान्य करावा अशी मी नम्र विनंती करतो.
अजून काय सांगाल <clears throat> मैदानाविषयी? कमिटी, मैदान कसं झालं?
मैदान पारदर्शक व रितसर मैदान.
हे बघू शकताय पाऊस किती झालाय मित्रांनो, एवढं पाणी वाहतंय फाटीवर. आत्ता लोट लागलाय लोट. वातावरण सगळीकडे असं चेंज झालं. वेळ कसे आल्या बघा, ट्रॉली खाली बसले. कशी आहे मज्जा? बाबा, मज्जा वाटते काय?
कशी आहे बघा मज्जा. कारण काकडलाच का? गारला करतो. काय झालंय बाबा, काय होतंय? गारटलायस का? बघा एवढी अवस्था आहे मज्जा. कस कस सरबत बी काय चालू आहे काय आता? कसं सरबत असं लय वाईट अवस्था आहे. विंग मैदान आठवून येते. यात बुवा यांचा कालच वाढदिवस झाला. गुलालवाले बुवा पुलाववाले कस कसं आहे?
एक नंबर.
पाणी पुलाव एक झाला का काय?
नाही नाही नाही, फायनल करायचं आहे आम्हाला.
फायनल घ्यायचं. हे आहेत आमचे आयोजक आरके. कसं वाटतंय? आभाळ आहे हो. दिसतोय दिसतोयस. महान भारत केसरी ड्रायव्हर. ओ ड्रायव्हर असं कुठं ड्रायव्हर ही बघा आमची छत्री नेते. कसं हाल आहे बघा, हे दुकान तसंच ठेवलेलं आहे. हाल कसं असते बघा.
बघू शकता मज्जा. गाडी राहिली का नाही? गटात बसली का नाही?
नाही, गटात बसली, जरा घोळ झाला.
काय झालं?
पावसानं जरा घोळ केला.
पण पाऊस तर कसं सीमी झाल्यावर झाला. किती गटात पडली?
21व्या गटात पळाली गाडी.
21व्या. आणि बंदूक ड्रायव्हर येरवळकरांचा रॉकेट भरून आता जायच्या तयारीत आहे. कसं काय पावसाची मजा आहे?
पाऊस लय पडलाय, गटाला गाडी लागली पण शिमेला घालाय गाडी, माल आता भरायची चालना चालू आहे.
मग आता
आता फायनल काय उद्या दिसतो ना, लय पाऊस दिसतोय, महिनाला पाऊस आहे. इकडं आला ती भाजीचा पाणी कचरा.
हे अक्षय ड्रायव्हर बनवडीकर, हे महाराज बैलाचे मालक, फायनल राहिल्या महाराज बैलाची गाडी. काय सांगाल, आज टॉपची गाडी मारली?
हो, म्हणजे मजा आल्या ना. तास पण 3 नंबर आलेला 1 2च तास.
फायनलला. पण आता वातावरणामुळे काय निसर्गाच्या पुढे फायनल होईल का? तुम्हाला काय वाटतं गाडी लागल्याबद्दल काय वाटतंय? काय
काय नाही, आता फायनल नाहीच ना, पाऊस चांगला बऱ्यापैकी पडलाय.
होय का? आता काय पैसे वाटून घ्यायचं.
पर्याय ना.
बास्केट घेतली आमची मुलाखत काय
कसा enjoy?
Enjoy, enjoy. फायनलला राहिल्या गाड्या.
फायनल राहिल्याबद्दल काय वाटतंय?
काही विषय नाही, गाडी एकच नंबर करणार होती, पावसानं घोटाळा केला.
तुमचं नशीबच बेकार.
काय आता काय करायचं,
जाऊ एक नंबर होणार त्याच वेळी पाऊस.
आता काय करायचं?
असू दे, सीमेलाच एक नंबर झाला ही पब्लिकनं बघितलं. हे किंग मेकर म्हणून ओळख आहे यांची.
हॅलो, आलो आलो आलो. खाली आलो आलो.